New Delhi, capital of our India, a country with great civilization अशी आपली प्रसिद्धी आहे. आणि त्यातून मग हे राजधानीचं शहर. माझे वडील इंडियन आर्मीमध्ये होते आणि तो काळ म्हणजे साधारण एकोणीसशे बावन्न त्रेपन्नचा काळ. त्या काळात दिल्लीत पोस्टिंग असताना त्या काळात सुद्धा ही दिल्ली कॉमन मॅनसाठी सुरक्षित नव्हती. इंडियन आर्मीच्या व्यक्तीला सुद्धा त्याच्या कुटुंबासोबत फिरायला जाताना एक मनामध्ये भीती असायची. मग कॅपिटल सिटी कॅपिटल सिटी हा गवगवा करायचा आणि आजही बावन्न त्रेपन्नची परिस्थिती, निर्भया कांड जर बघितलं, अशा अनेक घटना जर दिल्लीत घडलेल्या बघितल्या आणि आजसुद्धा जर दिल्लीमध्ये महिला सुरक्षित नसतील तर मग या देशाची नक्की प्रगती झाली का, हा विचार मनात डोकावतो. आज हा विषय घेण्याचं कारण नुकतीच दिल्लीतल्या पब्लिक ट्रान्सपोर्ट क्लस्टर बसमध्ये एक घडलेली घटना. एक युवती फक्त आपल्या अंगावर तोकडे कपडे घालून इनरवेअर्स बसमध्ये चढली. आता Article nineteen of our Constitution of India speaks about freedom. मग त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी फ्रीली बोलण्याची मुभा आहे, पत्रकारिता परखडपणे करण्याची मुभा आहे. आजकाल इलेक्ट्रॉनिकचं युग आहे, मोबाईलचं युग आहे, वेबसाईटवरती तुमचे परखड विचार व्यक्त करण्याची मुभा आहे. या भारत देशाचा नागरिक म्हणून या भारत देशात कुठेही तुम्हाला अतिशय फ्रीली फिरण्याची सुद्धा मुभा आहे. पण याचा अर्थ या युवतीने असा घ्यावा का की आपल्या तोकड्या कपड्यामध्ये फक्त ब्रा आणि एका पॅन्टीमध्ये एक छोटीशी पर्स गळ्यात अडकून ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये चढते काय, आणि अक्षरशः खजील होऊन त्या बसचा कंडक्टर स्वतःची सीट सोडून पुढे निघून जातो काय? आसपास बसलेले लोक त्यांनाच लाज वाटते आणि ती आपल्याजवळ बसू नये म्हणून ते चक्क आपापली सीट सोडून उभं राहणं पसंत करतात काय? मग या दिल्ली शहरात, कॅपिटल सिटीमध्ये जर मेट्रोमध्ये असे काही घडत असेल, क्लस्टर बसमध्ये असं काही घडत असेल, तर मग सुसंस्कृत माणसानी नक्की काय करावं? आता आर्टिकल नाईन्टीनचा आधार घेऊन तिला पकडलं तरी ती त्याचा आधार घेणार, मला देशाने हे स्वातंत्र्य दिलंय म्हणणार. नंगे को खुदा भी डरे अशी जी एक कहावत आहे, तशीच अवस्था या बसमधल्या सर्व पॅसेंजर्सची झालेली अशीच काही दिसते. मग या युवतीला नक्की संस्कार कशा पद्धतीचे झाले? अहो, अगदी बाजारात धंदा थाटून बसलेली वेश्यासुद्धा कदाचित इतक्या पराकोटीला पब्लिक प्लेसमध्ये तरी जाणार नाही. तिच्या पापी पेटचा सवाल असतो, प्रत्येकाच्या विवंचना वेगळ्या असतात म्हणून त्यांना तो ठराविक एरिया पण दिलेला असतो, ज्याला आपण रेड लाईट एरिया असं म्हणतो. प्रत्येक शहरात हा एरिया असतो. पण त्या गल्लीत राहणाऱ्या, त्या मोहल्ल्यात राहणाऱ्या मुलीसुद्धा इतक्या खालच्या थराला जाऊन पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये अशा पद्धतीने घुसणार नाहीत. मग ही मध्यमवर्गीय कुटुंबातली होती, नक्की ती कोण होती याचा तरी छडा लावला पाहिजे. आणि मग तिच्यावर झालेले संस्कार, तिचे आई-वडील कोण, तिचे भाऊ-बहीण कोण, हे सगळे शोध घेऊन ॲटलिस्ट तिला समज वगैरे दिलीसुद्धा असेल. पण अशा मुली, तरुण मुली अशा विवस्त्र अवस्थेमध्ये आधी नंगी होकर या पब्लिक ट्रान्सपोर्टच्या क्लस्टर बसमध्ये चढण्याचं धारिष्ट्य दाखवतात, याचा अर्थ नक्की काय घ्यायचा? आणि मग आपली भारतीय संस्कृती ही जगातली सर्वात उच्च संस्कृती आहे असं म्हणताना आपलीच मान खाली जातीये. घडायला नकोयत अशा घटना. या घटनेच्या तळापर्यंत गेलं पाहिजे. समाजसेवी संघटना, स्त्रीमुक्ती संघटना, स्त्रियांच्या प्रोटेक्शनसाठी सतत झटणाऱ्या संघटना यांनी नंतर काय काय केलं यासाठी त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेतली पाहिजे. पुन्हा असं होणार नाही बायकांकडून याची ग्वाहीसुद्धा अशा वेळेस त्यांनीच द्यायला पाहिजे.
जर त्यांच्या संरक्षणासाठी, जर त्यांच्या मान सन्मानासाठी तुम्ही झटताय, तर समाजाचा अपमान करणाऱ्या अशा मुलींच्या बाबतीत तुम्ही काय पुढाकार घेतला, असा मी प्रत्येक स्त्री संघटनेला एक परखड सवाल करतोय. As per the protection given by Article nineteen, freedom of speech. हा सवाल एक भारताचा नागरिक म्हणून मी नक्कीच करू शकतो आणि त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ. चला अंतर्मुख होऊयात आणि याच्या तळापर्यंत जाण्याचा एक नागरिक म्हणून प्रत्येकाने प्रयत्न करूयात आणि अशा घटना घडणार नाहीत याची आपण नक्कीच काळजी घेऊयात. जय हिंद, जय भारत.